राज्यात कोरोना प्रादुर्भावामुळे लागू असलेल्या निर्बंधांमध्ये आता काही प्रमाणात शिथिलता देण्यात आली आहे. राज्यातील 14 जिल्हे वगळता इतर जिल्ह्यांमध्ये आता आस्थापने ही रात्री 8 वाजेपर्यंत सुरू ठेवता येणार आहेत, तर शनिवारी आस्थापने दुपारी 3 वाजेपर्यंत सुरू ठेवता येणार आहेत. तर रविवारी मात्र दिवसभर निर्बंध कायम असणार असल्याची माहिती सिन्नरच्या उपविभागीय अधिकारी पूजा गायकवाड यांनी सिन्नरकरांचा आवाज SCN न्यूजच्या माध्यमातून दिली आहे.
नमस्कार, मी पूजा गायकवाड, उपविभागीय अधिकारी सिन्नर. या ठिकाणी शासनाच्या काल ज्या काही निर्देश आलेले आहेत कोविडच्या ज्या काही गाईडलाईन्स विषयी, आपल्या सिन्नर प्रशासनाच्या वतीने हे जे काही आदेश असतील ते उद्या 4 तारखेपासून ते पुढील आदेशापर्यंत लागू होतील. सर्वात महत्त्वाचा जो काही बदल झालेला आहे कोविड निर्देशांमध्ये, तर म्हणजे दुकान आणि आस्थापनेची जी वेळ आहे, आपण देखील वाचलेला असेल की आतापर्यंत आपले जे काही दुकान आणि आस्थापना ज्या काही सुरू ठेवण्याचे कालावधी हा सायंकाळी 4 वाजेपर्यंत होता, परंतु आता जे काही शासना स्तरावर नवीन निर्देश आलेले आहेत त्या अनुषंगाने आपले जे काही दुकान आणि आस्थापना ह्या सायंकाळी 8 वाजेपर्यंत सुरू राहतील आणि शनिवारी सर्व दुकान आणि आस्थापना ह्या दुपारी 3 वाजेपर्यंत सुरू राहण्यासाठी त्यांना मुभा देण्यात आलेली आहे. त्यामुळे दररोज ज्या काही वीक डेजमध्ये आपले दुकानं हे 8 वाजेपर्यंत सायंकाळी सुरू राहतील आणि शनिवारी हे दुपारी 3 वाजेपर्यंत सुरू राहतील. रविवार मात्र सर्व आस्थापना, सर्व दुकानं हे रविवारी हे कंपल्सरी आपण बंद पाळणार आहोत. ज्याप्रमाणे आपण वीकेंड लॉकडाऊन्स करत होतो नाशिक जिल्ह्यामध्ये, त्याच प्रमाणामध्ये देखील आता रविवार आपण हा पूर्णपणे बंद पाळणार आहोत. दुसरी एक महत्त्वाची सूचना आहे की जे काही पब्लिक गार्डन्स, प्लेग्राउंड्स असतील ते आता आपण जॉगिंग आणि एक्सरसाइजसाठी ओपन करण्याची, सायकलिंगसाठी परवानगी देण्यात आलेली आहे. परंतु जे काही मंदिरं आहेत, ऑल प्लेसेस ऑफ वर्शिप्स म्हणजेच मंदिर आणि प्रार्थना स्थळ हे पूर्णतः बंदच राहणार आहेत, त्यांना उघडण्याची अजून कोणतीच मुभा देण्यात आलेली नाही. सलून्स आणि हेअर कटिंग्सचे जे काही दुकानं आहेत ते पण 50% कॅपॅसिटीनेच चालतील आणि त्याच्यामध्ये देखील त्यांना AC air conditioner वापरण्याची परवानगी अद्याप देण्यात आलेली नाही. 50% कॅपॅसिटीने सायंकाळी 8 वाजेपर्यंत चालतील आणि शनिवारी ही 3 वाजेपर्यंत. एकच महत्त्वाचा बदल आहे की त्याच्यामध्ये जे काही लोकांचं जे काही रिस्ट्रिक्शन्स मुवमेंट म्हणजे लोकांच्या ह्या संचारबंदीनंतरच्या हालचाली ह्या रात्री सायंकाळी 9 नंतर पहाटे 5 वाजेपर्यंत आपल्याला कुठल्याही प्रकारे विनाकारण रात्रीच्या संचारबंदीवर बंदी राहणार आहे. संचारबंदी आपल्या सिन्नर तालुक्यामध्ये देखील राहणार आहे. हे काही थोडेफार शासनाने स्तरावरून निर्बंधांमध्ये बदल करण्यात आलेला आहे. एक लक्षात घ्यायचं आहे की हे जे काही निर्बंध हे शिथिल करण्यात आलेले आहेत त्याचं कारण आपण मागच्या काही कालावधीमध्ये आपले जी काही टक्केवारी कमी होत चाललेली आहे किंवा आपण जे काही कोविड नियमांचं काटेकोरपणे पालन करत आहोत.
आपली पुढील देखील ही जबाबदारी आहे की जर आपल्याला आपण जो सेकंड वेव्हमध्ये जे भोगलेलं आहे, जे अनुभवलेलं आहे, प्रशासनावर सर्वच लोकांवर जो ताण आलेला आहे तो कुठेतरी पुढे देखील आपल्याला हे संकट येऊ नये म्हणून आपल्या सगळ्यांची ही जबाबदारी आहे की जे काही शासन स्तरावरून जे निर्देश दिलेले आहे, तालुका प्रशासनाच्या वतीने आम्ही जे काही प्रयत्न करत आहोत त्याच्यामध्ये आमचं सहकार्य करणं आणि आपल्याला हे जे कोविडचं संकट आहे संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये अद्यापही टळलेलं नाही आहे. काही तुलनेने मागच्या दिवसांच्या तुलनेने आता ते काही प्रमाणामध्ये शिथिल न म्हणता कमी झालेलं आहे, परंतु आपली सर्वांची जबाबदारी आहे की या नियमांचं, या आदेशांचं आपण काटेकोरपणे पालन करावं, आपल्या आणि आपल्या कुटुंबाचं रक्षण करावं आणि भविष्यात या कोविडच्या संसर्गाने एखादा आणखीन मोठा धोका आपल्याला आणि आपल्या कुटुंबाला पत्करावा लागू नये यासाठी आपण स्वतःच काळजी घ्यायची आहे. हे जे काही निर्देश आहेत शासन स्तरावरचे हे सिन्नर तालुक्यामध्ये देखील उद्यापासून लागू होतील आणि मी तालुका प्रतिनिधीच्या स्वरूपामध्ये आपण सर्वांना आव्हानित करते की आपण हे निर्देश देखील काही प्रमाणामध्ये कमी झाले असतील तरी देखील आपण आपल्या कोविड अप्रोप्रिएट बिहेवियर जे आपण म्हणतो त्याचं योग्य काटेकोरपणे पालन करावं आणि तालुका प्रशासनाला सहकार्य करावं.